अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाब प्रांतातील ल्यालपूर जिल्ह्यातील बंगा नावाच्या गावी भगतसिंगांचा जन्म झाला. भगतसिंग शेतकरी कुटुंबात जन्माला आला होता. धर्माने तो शीख होता. त्याच्या कुटुंबात शेतीबरोबरच देशभक्तीही परंपरेने चालत आलेली होती. त्याचे आजोबा सरदार अर्जुनसिंह मोठ्या कणखर मनाचे होते. आपली मुले, नातवंडे देशाचे काम करतात याचा त्यांना अभिमान वाटे. पुढे भगतसिंगांवर खटला चालू झाला तर अर्जुनसिंह रोज खटला ऐकण्यास जात. भगतसिंहांची आजी जयकुंवर हीसुद्धा निष्ठावान भारतीय होती. देशभक्त सुफी अंबाप्रसाद पोलिसांचा पाठलाग चुकविण्यासाठी त्यांच्या घरात आले. जयकुंवरने त्यांना घरात लपण्यास व्यवस्थित जागा दिली आणि जरा वेळाने पोलीस आले तर तिने मोठ्या हिमतीने त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांना हाकलवून दिले. भगतसिंगांच्या वडिलांचे नाव किशनसिंह आणि आईचे नाव विद्यावती असे होते. भगतसिंगांचे एक काका अजितसिंह हे लाला लजपतराय यांच्याबरोबर ब्रह्मदेशात मंडाले येथे हद्दपारीची शिक्षा भोगत होते. ज्या दिवशी भगतसिंगांचा जन्म झाला त्या दिवशी अजितसिंह शिक्षा पुरी करून घरी आले होते. तसेच वडील आणि दुसरे एक काका स्वर्णसिंह देशासाठी बिकट तुरुंगवास संपवून घरी आले होते. त्यामुळे नव्याने जन्माला आलेला मुलगा मोठा भाग्यशाली आहे असे मानून सर्वांनी त्याचे नाव भगतसिंग असे ठेवले. भगतसिंगांच्या कुटुंबातील माणसे आर्य समाजाच्या धार्मिक, सामाजिक चळवळीत सक्रिय भाग घेत असत. भगतसिंहांचे प्राथमिक शिक्षण जन्मगावीच झाले. पुढे तो लाहोरच्या अँग्लो वैदिक स्कूलमध्ये शिकू लागला. ही राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा होती. मॅट्रिक पास झाल्यावर तो लाहोरच्याच नॅशनल कॉलेजात जाऊ लागला. येथेच सुखदेव आणि यशपाल या क्रांतिकारकांशी त्याची ओळख झाली. भगतसिंह शाळेत जात असतानाची एक गोष्ट सांगतात की, एके दिवशी तो अंगणात ओल्या मातीत काटक्या रोवीत होता. तेवढ्यात वडिलांचे कोणी एक मित्र तेथे आले. गंभीरपणे कामात गाडलेल्या बाल भगतसिंगला ते म्हणाले, काय रे, काय चालले आहे? भगतसिंह म्हणाला, मी बंदुका पेरतो आहे. वडिलांच्या मित्रांनी विचारले, मग याची फळे कोण खाणार? भगतसिंह लगेच म्हणाला, अर्थात शत्रू. लहान मुले पाय मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ते असे. भगतसिंह कॉलेजात जाऊ लागला तेव्हा अहंकार असहकार आंदोलनातील गांधीजींच्या कचखाऊ वृत्तीमुळे ते आंदोलन अयशस्वी झाले. सगळीकडे निराशा पसरली होती. त्यामुळे देशातील जहाल वृत्तीचे तरुण पुन्हा क्रांतिकारी मार्गावरून चालू लागले. भगतसिंह देशकार्य करणाऱ्या संघटनेत काम करू लागला. त्याच वेळी घरच्या लोकांनी त्याच्या लग्नाचा घाट घातला. आजी, आजोबा, आई, वडील सारेजण भगतसिंहांसाठी स्थळे पाहू लागले. शेवटी एका श्रीमंत जमीनदाराची मुलगी जवळजवळ निश्चित करण्यात आली. घरामध्ये भगतसिंहांच्या लग्नाचाच विषय चालू असताना भगतसिंग तेथे आला. तो आजीला म्हणाला, अगं आजी, तू आपल्या घरातल्या कितीतरी माणसांचे संसार पाहिलेत, तू तरी तुझे अजून समाधान झाले नाही? आजी म्हणाली, अरे, ह्या घरातल्या एका तरी माणसाने कधी धड संसार केलाय का? त्यांना आपली देशाचीच काळजी. संसार संसार करणे संधू घराण्याच्या रक्तातच नाही. भगतसिंह लगेच म्हणाला, मग आजी, जो गुण माझ्या पूर्वजांमध्ये नाही तो माझ्या रक्तात कुठून येणार? भगतसिंहाचा स्वतःच्या लग्नाला ठाम विरोध होता. तरी त्याचे न ऐकता साखरपुडा ठरविण्यात आला. त्याच्या तयारीसाठी किशनसिंहांनी घरी पन्नास रुपये आणून ठेवले होते, पण ते गायब झाले. सगळीकडे शोधाशोध झाली. बऱ्याच वेळानंतर टेबलावर ठेवलेल्या एका चिठ्ठीकडे सर्वांचे लक्ष गेले. चिठ्ठी भगतसिंगांची होती. तीत त्यांनी लिहिले होते, बाबा, मी माझे सारे आयुष्य देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वाहायचे ठरवले आहे. मला संसार करता येणार नाही. शिवाय माझ्या मुंजीच्या वेळी आजोबांनी प्रतिज्ञा केली होती की हा मुलगा आम्ही देशासाठी दिला. ती प्रतिज्ञा तुम्ही पुरी करणार नाही का? पत्र वाचून घरातल्या लोकांच्या ध्यानी आले की हा पक्षी काही पुन्हा पिंजऱ्यात सापडायचा नाही.